बहुचर्चित वक्फ सुधारणेसंदर्भातील दोन विधेयकं आज लोकसभेत संसदीय कार्यमंत्री आणि अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी सादर केली. वक्फ सुधारणा विधेयक 2025 आणि मुस्लिम वक्फ निरसन विधेयक 2024 ही विधेयकं चर्चा आणि मंजुरीसाठी मांडण्यात आली. वक्फ बोर्डाच्या तरतुदींचा कोणत्याही मशीद, मंदिर किंवा धार्मिक स्थळाशी संबंध नाही. हा केवळ मालमत्ता व्यवस्थापनाचा विषय आहे. वक्फ सुधारणा विधेयकाचा कोणत्याही धार्मिक व्यवस्थेत, कोणत्याही धार्मिक संस्थेत किंवा कोणत्याही धार्मिक प्रथेत कोणत्याही प्रकारे हस्तक्षेप करण्याचा उद्देश नाही, असं रिजिजू यांनी हे विधेयक मांडताना सांगितलं. सरकारनं कोणाच्याही धार्मिक भावनांना बाधा पोहोचवलेली नाही, तसंच या विधेयकामुळे कोणत्याही धार्मिक स्थळाची व्यवस्था बदलणार नाही, अशी ग्वाही रिजिजू यांनी यावेळी दिली. हा केवळ वक्फ संपत्ती व्यवस्थापनाचा विषय आहे, कोणाचीही जमीन बळकवण्याचा विषय नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं.
वक्फ बोर्ड का जो प्रावधान किसी मस्जिद, किसी मंदिर, किसी धार्मिक स्थल का व्यवस्था का कोई लेना देना नहीं है। ये सिंपली एक प्रॉपर्टी का मैनेजमेंट का विषय है। ये कोई मुसलमान अपना ज़कात देता है, फितरा देता है, उसको हम पूछने वाला कौन होते हैं? ये आपका धार्मिक भावना से जुड़े हुए चीज है, उसमें सरकार का कोई लेना देना नहीं है। लेकिन ये वक्फ प्रॉपर्टी का मामला है, लेकिन वक्फ प्रॉपर्टी का मैनेजमेंट करता है, मुतवल्लीज करता है। ये आपको इतना बेसिक ये फर्क जो है अगर समझ में नहीं आते या जानबूझ करके आप नहीं समझना चाहते हैं तो मेरा पास इसका कोई इलाज नहीं है। आप बार बार कहना कि मुसलमानों का अधिकार में गैर मुसलमान कैसे आ रहा है, ये तर्क ही नहीं बनता है। आप ये आज से ये बात बोलने के लिए आप बंद कीजिए।
वक्फ मंडळाची भूमिका मुतावल्ली आणि वक्फ व्यवहार हाताळणाऱ्या वक्फ मालमत्तांच्या व्यवस्थापनावर देखरेख करणे हा आहे. ही पूर्णपणे प्रशासन आणि देखरेखीसाठीची तरतूद आहे, असं ते म्हणाले. व्यापक विचारमंथनानंतर या विधेयकाच्या मसुद्यात सुधारणा करण्यात आली. यासाठी विक्रमी 97 लाखांहून अधिक सूचना प्राप्त झाल्या. 284 शिष्टमंडळांनी आपलं म्हणणं मांडलं. 25 राज्य सरकारं आणि केंद्रशासित प्रदेशांच्या वक्फ मंडळांनी देखील त्यांची निवेदनं सादर केली. तसंच अनेक तज्ज्ञांशी, कायदेतज्ज्ञांशी चर्चा करून या सुधारणा करण्यात आल्याचं ते म्हणाले. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीमध्ये वक्फ दुरुस्ती विधेयकावर जितकी चर्चा झाली तितकी भारताच्या संसदीय इतिहासात आजपर्यंत कधीही झालेली नाही, असं रिजिजू यांनी अधोरेखित केलं.
वक्फ कायद्यात काही विसंगती होत्या, त्यामुळे त्या सुधारणा करणं आवश्यक होतं असं सांगत आमच्या सरकारनं खुल्या दिलानं हे विधेयक मांडलं आहे असं ते म्हणाले. स्वातंत्र्यानंतर जेव्हा हा कायदा आला त्यानंतर त्यात अनेकदा बदल करण्यात आले, मात्र रालोआ सरकारनं बदल केले तर घटनाबाह्य कसे असा सवाल त्यांनी विरोधकांना केला. या विधेयकातील सुधारणा या गरीब मुस्लिम आणि महिलांच्या हिताच्या आहेत, मात्र विरोधक जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप किरेन रिजिजू यांनी केला. विद्यमान वक्फ मंडळ कायद्यामध्ये गेल्या सरकारांनी केलेल्या काही चुकीच्या बदलांमुळे आम्हाला हे विधेयक आणावं लागलं असं ते म्हणाले. दिल्लीतील सीजीओ कॉम्प्लेक्सपासून संसद भवनापर्यंत या संपत्तीवर दिल्ली वक्फ मंडळानं वक्फ मालमत्ता म्हणून दावा केला आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. संयुक्त पुरोगामी सरकारनं 123 मालमत्तांविषयक अधिसूचना रद्द करून त्या वक्फ मंडळाला दिल्या होत्या. जर आमच्या सरकारनं सुधारणा आणली नसती तर ही संसद इमारत देखील आपल्या ताब्यात आली नसती असं ते म्हणाले.
सबको मालूम है वक्फ एक मुसलमान का अल्लाह के प्रति अपना एक उसका एक पायस चैरिटेबल रिलीजियस पर्पस के लिए वक्फ क्रिएट किया जाता है, लेकिन उसमें डाइल्यूशन करके 2013 में कोई भी वक्फ क्रिएट कर सकता है। ये प्रावधान सबसे पहले उस समय के यूपीए सरकार ने किया है। दूसरा, आपने सारा वक्फ को स्पेसिफिक कर दिया कि शिया बोर्ड में शिया ही रहेंगे, सुन्नी बोर्ड में सिर्फ सुन्नी ही रहेंगे और कोई भी बोर्ड हो सिर्फ उनके लोग ही रहेंगे, बाकी कोई उसमें आ नहीं सकता है। ऐसा आपने प्रावधान किया। सर, एक प्रावधान आया सेक्शन 108। उस सेक्शन 108 में यह लिखा गया है कि वक्फ बोर्ड का जो प्रावधान है इस देश में कोई भी मौजूदा कानून के ऊपर में रहेगा, ओवरराइडिंग इफेक्ट रहेगा, ऐसा आपने कानून बनाया है। इस देश में ऐसा कानून कैसे मंजूर कर सकते हैं अध्यक्ष महोदय जी? हर कानून अपना अपना हिसाब से चलता है, लेकिन एक कानून दूसरे कानून के ऊपर में ओवरराइडिंग इफेक्ट होगा, ये कोई भी मान्यता नहीं दे सकता है।
सरकार सर्व तार्किक प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी तयार आहे, विरोधक मात्र केवळ राजकीय कारणास्तव वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करत आहेत असं संसदीय कार्यमंत्र्यांनी सांगितलं. याआधी हे विधेयक मांडण्यासाठी विरोधकांनी आक्षेप घेतला, त्याला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी जोरदार उत्तर दिलं. विरोधकांच्या मागणीनुसारच जेपीसी स्थापन केल्याचं सांगत जेपीसीनं सुचवलेल्या सर्व सुधारणांचा विधेयकात समावेश केल्याचं शहा यांनी स्पष्ट केलं आहे.
आपका ही आग्रह था कि कमिटी, जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी बने. अगर कमेटी ने कोई बदलाव ही नहीं करने हैं तो ये कांग्रेस जैसी कमेटियां नहीं, हमारी लोकतांत्रिक कमेटी है मान्यवर, जो दिमाग चलाती है. कांग्रेस के जमाने में कमेटियां होती थी जो थप्पा लगाती थी. हमारी कमेटी चर्चा करती है, चर्चा के आधार पर विचार करती है और परिवर्तन करती है. अगर परिवर्तन को स्वीकार ही नहीं करना है तो कमेटी काहे को लिए है भाई?
या विधेयकावर 8 तास चर्चा निर्धारित केली आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी त्यांच्या खासदारांना पुढील 3 दिवस सभागृहात उपस्थित राहण्यासाठी आपापल्या खासदारांना पक्षादेश जारी केला आहे. या विधेयकावर एकमत होण्याची चिन्ह दिसत नसल्यानं हे विधेयक मंजूर करण्यासाठी मतविभागणीची शक्यता लक्षात घेता रालोआ आणि इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनीही खासदारांसाठी पक्षादेश जारी केला आहे.
क्योंकि पूरे पाप अब उजाले में आ जाएंगे.
आता पाहूया.